Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, jiva पार्थचा शर्ट देण्यासाठी त्याच्या रूममध्ये आलेला असतो तेव्हा पार्थ खूप इमोशनल होतो आणि पार्थ त्याला म्हणतो, jiva आपल्यामध्ये आता संवादच राहिलेला नाही आहे. किती दिवस झालं आपण मनमोकळेपणे गप्पाच मारलेल्या नाही आहेत. आपण पूर्वी कसं आईचा ओरडा खायचो, मजा मस्ती करायचो, खेळ खेळायचो, घरभर आपला दंगा असायचा, आईचा ओरडा आपल्याला मिळायचा आणि तशी मजा मस्ती आता राहिलेली नाही आहे आणि पूर्वीसारखा संवाद तू माझ्यासोबत साधत नाही आहे. असं सर्व गोष्टी आठवून पार्थ खूप इमोशनल झालेला असतो. पार्थ म्हणतो, तुला आठवते का मनमोकळेपणाने तू कधी गप्पा मारल्या होत्या माझ्यासोबत? jiva म्हणतो, हो ना दादा. पार्थ म्हणतो की आजकाल तू माझ्यापासून खूप गोष्टी लपवू लागलेला आहे. तुझ्या मनातलं पूर्वी सगळं काही मला सांगायचा, परंतु आता तू बोलतच नाही आहे. jiva म्हणतो, तसं काही नाही दादा, तू जेव्हा आवाज देशील तेव्हा मी येईल. असं म्हणत दोघांनी आता एकमेकांना मिठी मारलेली आहे.